फॉर्म भरायला खून छिन्न यासाठी नेत्याची सई जाती ती सई माझी आहे आणि माझ्या सैली तुम्ही त्या ठिकाणी आणि तुम्ही आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवेदन रावले घाम घालला आज त्यांना तुम्ही दमदासी करता माझी विनंती आहे एकदा दमदासी दिली तर वास असं काही केलं तर सगळं थोडा म्हणतात त्यांना काळजी करू मी या रस्त्याने कधी जात नाही पण या रस्त्याने जाण्याची स्थिती कोणी निर्माण केली तर सुरुवात सोडतही नाही